रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कुंभार्ली जलजीवन योजनेतील दूषित पाणी पुरवठा व योजनेतील गैरव्यवहार प्रकरणी मनसे आक्रमक, प्रशासनाने डावललं, मनसेने सावरलं कुंभार्ली ग्रामस्थ. मंडणगड तालुक्यातील कुंभार्ली जलजीवन योजनेतील दूषित पाणी पुरवठा व गैरव्यवहार प्रकरणी गेली अनेक महिने ग्रामस्थ प्रशासनाकडे दाद मागत आहेत. पण गेंड्याच्या कातडीचे प्रशासन ठेकेदार व सहठेकेदार यांना कायम पाठीशी घालत असून ग्रामस्थांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करीत आहे, असा गंभीर आरोप ग्रामस्थ करीत आहेत. या विरोधात कुंभार्ली ग्रामस्थ यांनी पंचायत समिती मंडणगड कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा लेखी पत्राद्वारे दिला होता. याच पार्श्वभूमीवर काल मंडणगड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री जाधव व पोलीस निरीक्षक श्री गवारे यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली. यावेळी ग्रामस्थांच्या मागणीनुसार ठेकेदार व सहठेकेदार तसेच पाणी पुरवठा विभागाच्या अभियंता यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तूर्तास स्थगित करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. याच अनुषंगाने आज पंचायत समिती कार्यालयात सकाळी अकरा वाजता सभा आयोजित करण्यात आली होती. परंतु सदर सभेस ठेकेदार व सहठेकेदार तसेच पाणी पुरवठा विभागाच्या अभियंता गैरहजर राहिल्याने ग्रामस्थांचा संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या सभेला मनसे सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेत प्रशासन ग्रामस्थांची दिशाभूल करीत जीवाशी खेळ योजना घोषित करण्यासाठी दबाव आणत आहे. ठेकेदार व संबंधित विभागाचे अधिकारी संगनमताने योजनेतील निधी लुटत असून योजना कागदावर व जनता वाऱ्यावर अशी स्थितीत आहे. वेळीच ग्रामस्थांच्या तक्रारींची दखल घेत पुढील पंधरा दिवसात योग्य ती कारवाई न केल्यास मनसे पक्ष कुंभार्ली ग्रामस्थांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत मनसे स्टाईलने ठिय्या आंदोलन करील असा सूचक इशाराही यावेळी दिला.
एसी ना रिव्हिजनला होत नाही तुमची.
सर, रिव्हिजन केली पाच लाखापर्यंत पाच लाखापर्यंत आपले लोन लोन
पाच कोटीपर्यंत, पाच लाखापर्यंत, किती लाखापर्यंत
ते
माहिती करून घे. तू परमनंट कॉन्ट्रॅक्टवर आहेस
परमनंट आहे सर, आत्ता जॉईन
होय काय? कधी माहिती घ्यायची तुझ्याकडे?
दोन
हे बघ, असं कुठल्याही याला मंजुरी नाही. आडवा बॉल माहिती बोगस काम केलंय. तुमच्या टी एसला देखील ती मंजुरी नाही आहे जॅकवेलला. हा एकच पॉईंट बघितला मी, आलं का लक्षात? असतं तर त्यामध्ये असा आडवा बोर देत नाही. स्लॉटेड पाईप जात माहिती आहे, होलवाला पाईप माहिती आहे किती पाहिजे? दोन तीन फूट काय चार. नमस्कार, मी आज मंडणगड पंचायत समितीमध्ये आलोय. तिथे जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे आहेत, उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे आहेत, जिल्हा सचिव माजी नगरसेवक सचिनजी गायकवाड आहेत, सचिन संवादकर आहेत आणि आमचा तालुका अध्यक्ष नवज्योत जोड आहे आणि म्हाप्रळ कुंभारवाडीतले कुंभारवाडी येथील सगळे ग्रामस्थ आहेत. मुद्दा असा आहे की या वाडीमध्ये जवळजवळ प दोन हजार तेवीसपासून जलजीवन मिशनची योजना सुरू आहे आणि जलजीवन योजना मिशनची योजना अतिशय बोगस पद्धतीने त्या ठिकाणी केलेली आहे. ज्या ठिकाणी उद्भव नव्हता त्या ठिकाणी उद्भव दाखवून कोरडी विहीर खणण्यात आली आणि शासनाच्या कुठल्याही निकषात नसताना आडवं बोर मारून पलीकडच्या दूषित पाण्याच्या कुंडामधून, तलावामधून, ज्या कुंडा तलावामध्ये मगरी आहेत, जे रोज तिथे कुत्रे खातात, कोंबड्या खातात, तिथलं दूषित पाणी त्यांनी त्या विहिरीत घेतलेलं आहे. ग्रामस्थ वारंवार सांगत असताना देखील यावर दुर्लक्ष केलं गेलं. तिथल्या ज्या जवाथे मॅडम आहेत त्या अतिशय बेजबाबदार आहेत. त्यांनी आजची बैठक ठरलेली असताना देखील इथून पळ काढला. त्यांच्या इंजिनियरकडे एस्टिमेट नाही. या एस्टिमेटमध्ये कुठेही आडवं बोर म्हणावा अशी कुठलं एस्टिमेट मंजूर नव्हतं, तरी देखील बेजबाबदारपणे दूषित पाणी त्या ठिकाणी घेऊन या ग्रामस्थांना ते पाणी पिण्यासाठी भाग पाडतात आणि योजना ताब्यात घ्यावी यासाठी भाग पाडतायत. परंतु आज आम्ही सगळे ग्रामस्थ इथे आलो, बीडीओंशी भेटलो आणि त्यांना ह्या सगळ्या परिस्थितीचं गांभीर्याने दखल घ्यायला सांगितलेलं आहे. आज त्यांनी तो प्रस्ताव बनवून नवीन विहिरीचा सीओंकडे पाठवणार असं आम्हाला त्यांनी वचन दिलेलं आहे. परंतु येत्या पंधरा दिवसामध्ये या संदर्भात ठोस कार्यवाही झाली नाही तर मात्र म्हापळचे आमचे कुंभारवाडी कुंभारलीचे सगळे ग्रामस्थ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच पंचायती समोर, पंचायत समितीसमोर आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू आणि शासनाला भाग पाडू की या संदर्भातल्या अशा बोगस या मंडणगड तालुक्यामधल्या ज्या योजना आहेत ते सखोल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी अशा पद्धतीची आमची मागणी असेल. येत्या पंधरा दिवसामध्ये पुन्हा आम्ही या ठिकाणी येऊ आणि यांना धडा शिकवू. धन्यवाद.